महाराष्ट्र सरकार भजनी मंडळांना देत आहे अनुदान. स्वागत आहे आपलं हेमंत टेक्निकल व्ही या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण बघूयात की महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे आहे ते जेवढे काही आपले भजनी मंडळ आहेत गावखेड्यामध्ये त्यांच्यासाठी सत्तावीस हजार रुपये एवढा निधी देणार आहेत. जसं की टाळ, मृदंग, पखावज, इतर तुमचं जे साहित्य संगीत असेल ते विकत घेण्यासाठी. या व्हिडिओमध्ये आपण अर्ज करण्याची प्रक्रिया किंवा त्यामागील फायदे किंवा किती कोटींचं अनुदान महाराष्ट्र गव्हर्नमेंटने संपूर्ण राज्याला दिलेलं आहे याची संपूर्ण माहिती व पर्यावरणावर याचा विशेष प्रभाव कसा असणार आहे किंवा ही योजना कोणाकडून राबवली जाते व या योजनेसाठी अर्ज कसा करावा लागतो याची संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्र हा सण उत्सवांचा, सांस्कृतिक परंपरेचा आणि कलांचा समृद्ध वारसा लाभलेला राज्य आहे. येथे राहणाऱ्या उत्सवांमधून केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक एकोपा वाढीस लागतो. या गणेशोत्सव हा महाराष्ट्र हृदयाशी जोडलेला सण आहे. या सणाची परंपरा लोकमान्य टिळकांनी सुरू केली आणि त्याला सामाजिक व राजकीय चळवळींचे स्वरूप दिले. यंदा महाराष्ट्र शासनाने एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील जे भजनी मंडळ असतील, गणेश उत्सव असतील किंवा गणेश मंडळ स्थापना करणारे असतील त्यांच्यासाठी प्रत्येकी अनुदान देण्याचं हे कार्य महाराष्ट्र राज्याने सांस्कृतिक विभागाकडून केलेलं आहे. शासन निर्णय आपण काय आहे तो बघणार आहोत. तर अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधिमंडळात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी घोषणा केली होती की गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून साजरा केला जाईल. भजनी मंडळांना पाच कोटीचे अनुदान दिले जाईल. हा निर्णयाचा उद्देश फक्त धार्मिक उत्सव साजरा करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीला, स्थानिक कलाकारांना किंवा परंपरांना आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या घोषणेनंतर सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी यांच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक उपक्रम राबवले जाणार आहेत. यात व्याख्यानमाला, नाट्यरंग महोत्सव, गणेश विषयक रील्स स्पर्धा, ड्रोन शो तसेच घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे डिजिटल दर्शन अशा अनेक योजना समाविष्ट आहेत. यानंतर आपण बघणार आहोत की शासनाने जो निर्णय घेतला आहे तर त्याच्यानुसार निर्णयानुसार भजनी मंडळाला किंवा गणेश उत्सव मित्रमंडळ जे असतील त्यांना काय काय लाभ भेटेल. तर राज्यातील नोंदणीकृत भजनी मंडळांना तसेच भजन क्षेत्रातील शिखर प्रमाणित केलेल्या मंडळांना भांडवली खर्चावर अनुदान देण्यात येईल. जसं की तुम्ही जर तुम्हाला कोणत्याही भजनी मंडळासाठी जर साहित्य घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यानुसार अनुदान दिलं जाईल. यासाठी एकूण पाच कोटी रुपये निधींची तरतूद करण्यात आलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी.
अनुदान मिळवण्याच्या अटी शर्तींसाठी स्वतंत्र शासन निर्णय जाहीर जाहीर होईल. तर यानंतर आपण बघूयात की पाच कोटींचे बक्षीस हे कोणाकोणाला भेटणार आहेत, तर ते बघूयात आपण. राज्यातील सुमारे चारशे ऐंशी उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना तालुका, जिल्हा, राज्य स्तरावर एकूण दीड कोटी रुपयांची बक्षिसे दिली जातील. या बक्षिसांचा उद्देश गणेशोत्सवाचे शिस्तबद्ध का सांस्कृतिक आणि पर्यावरणपूरक आयोजन, सामाजिक संदेश देणारी सजावट व कार्यक्रम, पारंपरिक कलांचा समावेश, महिला व युवकांचा सहभाग वाढवणे. म्हणजे गणेश मित्र मंडळांना हे बक्षीस जे दिलं जाणार आहे ते जे गणेश मंडळ असतील त्यांनी सांस्कृतिक आणि पर्यावरणपूरक आयोजन, जसं की गणेश ज्यावेळेस विसर्जन करणारे ते कुंडामध्ये करणे किंवा सामाजिक संदेश देणारे सजावट किंवा अशा प्रकारचा त्यांनी समावेश केला पाहिजे, तर त्यांना उत्कृष्ट गणेश मंडळ म्हणून हा पुरस्कार भेटणार आहे. तर पुढचं आपण बघूयात की डिजिटल प्लॅटफॉर्म आणि नवे प्रयोग किंवा पर्यटन आणि अर्थव्यवस्था कशी असणार आहे. Hotel, lodge, travel agencies, food industries यांच्यासाठी पण हे बक्षीस असणार आहेत. तर त्याच्यानंतर अनुदान कोणाला मिळणार आहे याची आपण माहिती घेणार आहोत. याची नोंदणी कशी करायची ते पण बघणार आहोत. हे अनुदान महाराष्ट्रातील नोंदणीकृत भजनी मंडळांना मिळणार आहेत. म्हणजे ज्या भजनी मंडळांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन नंबर घेऊन नोंदणी केलेली आहे अशा मंडळांना हे अनुदान भेटणार आहे आणि जे ज्या अटी पूर्ण करतील त्याच भजनी मंडळांना हे अनुदान भेटणार आहे. याची नोंदणी करण्यासाठी नोंदणी प्रक्रिया कशी असेल? मंडळाने आपल्या गावातील ग्रामपंचायत किंवा नगरपालिका प्रमाणपत्रासह अर्ज करावा लागतो. त्यानंतर सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडे नोंदणी केली जाते. जर तुमचं भजनी मंडळ नोंदणीकृत असेल तर तुम्ही नगरपालिकेचा किंवा ग्रामपंचायतीचा प्रमाणपत्र देऊन जिल्हा स्तरावर याची नोंदणी करू शकतात. तर आता आपण बघूयात की सांस्कृतिक कार्य संचालनालय योजनेअंतर्गत कोणते उपक्रम येतात किंवा उत्कृष्ट गणेश मंडळांना पुरस्कार कोणत्या गणेश मंडळांना हा पुरस्कार मिळतो. भजन कीर्तन अनुदान, उत्कृष्ट गणेश उत्सव मंडळ पुरस्कार, ग्रामीण सांस्कृतिक कला संवर्धन तसेच महाराष्ट्र कला अकादमीचे विविध उपक्रम यामध्ये येतात. सामाजिक उपक्रम, स्वच्छता, पर्यावरणपूरक सजावट, सांस्कृतिक वारसा जपासणे या निकषांवर मंडळांची निवड करून पुरस्कार दिले जातात. तर हे जे जे गणेश मंडळे आपल्या मंडळाकडून सामाजिक उपक्रम चांगल्यारीत्या योग योग्यरित्या किंवा धार्मिक परंपरेवर असणाऱ्या सामाजिक उपक्रम, स्वच्छता ज्यांचे चांगले असेल त्यांना हा पुरस्कार देण्यात येईल किंवा भजनी मंडळांना सुद्धा हा पुरस्कार देण्यात येईल. तर आपण शेवट बघूयात की याचा तालुका स्तरावर बक्षीस वाटप याचे कसे राहील. प्रथमतः तालुका स्तरावर स्पर्धा होते. या विजयी झालेल्या मंडळांना जिल्हा स्तरावर पाठवले जाते. जिल्ह्यातील विजेत्यांना राज्यस्तरीय आणि अंतिम स्पर्धेत भाग घेण्याची सुवर्ण संधी मिळ संधी मिळते. तर ग्रामीण सांस्कृतिक कला संवर्धन योजनेचा उद्देश काय आहे? तर आपण उद्देश बघूया. गावातील भजनी मंडळे, कीर्तन, लोककला आणि पारंपरिक कार्यक्रम टिकवून ठेवणे व त्यांना आर्थिक मदत करणे हा महाराष्ट्र शासनाचा उद्देश आहे. तर अशाच नवनवीन योजनांची माहिती बघण्यासाठी हेमंत टेक्निकल व्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.